म्हणजे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक झाला. आता आता दुसरं आवर्तन चालू आहे.
चार,
पाच, सहा, सात, आठ. दोन आवर्तन पूर्ण झाली बरं का. आता तिसरं आवर्तन चालू आहे. तिसऱ्या आवर्तनात आता उतरणी करायची. पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, एक, दोन. कळलं काय केलं मी?
हा, दोन.
दोन आवर्तनं पूर्ण केली.
हम्म.
तिसऱ्या आवर्तनात सात मात्र्यात आपण थांबलो.
तिसऱ्याला.
सात आणि आठ, आठवा मात्रा वाजवायचं नाही.
सात, आठ. नाही, हा.
आपला सात मात्रा टाळ जातो बाहेर जातोय सगळ्यांचा.
होय.
होय.
मग आठ मात्रा आपण वरती वाजवतोय, मग सात आणि आठ बाहेरच वाजवायचं.
हम्म.
म्हणजे सात, आठ, परत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, एक.
खुले सर.
परत आपली टाळी चालू होती. किती वेळा करायचे? तीन वेळा. तिसऱ्या वेळेला आपण उतरणी करायची.
हम्म.
असं प्रत्येक उतरणी करतानाही ठाईमध्ये रामकृष्णात कसं कुठं उतरणी करायचं ते तुम्हाला पुढे येणारच आहे. आता तुमची तयारी करून घ्यायला फक्त हे समजलं.
हम्म.
आता ही एक टाळीत एक अक्षर, एका टाळीत दोन अक्षर, एका टाळीत चार अक्षर, एका टाळीत पाच सहा आठ अक्षर हे तुम्हाला.
हं, मग असे Saregama पदानीचा पूर्ण त्याच्यामध्ये घेतला तुम्ही.
हा, आता ते बघा. आता त्याच्यात कसं आहे, सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा.
हा.
आता दोन. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा. पहिल्यांदा एक एक टाळ वाजवणार, एक अक्षर म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. आता दोन. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे. कळलं सगळ्यांना?